पालघर जिल्ह्यात खैर तस्करीचा आणखी एक प्रयत्न फसलाय. बहिरीफोंडा जायशेत भागातून वांद्री धरणाच्या जलाशयातून आणलेले तब्बल नव्याण्णव खैरांचे ओंडके टेम्पो उलटल्याने वनविभागाच्या हाती लागले. गेल्या वीस दिवसात ही चौथी घटना आहे. ओंडके हातात आले, मात्र आरोपी फरार झाले. त्यामुळे या खैर तस्करांना नेमका आशीर्वाद कोणाचा असा प्रश्न निर्माण झालाय. शनिवारी पहाटे खैरे गावाजवळ कॉन्क्रीटच्या रस्त्यावर मळीमुळे टेम्पो घसरून उलटला. टेम्पो उलटताच तस्कर घटनास्थळावरून पसार झाले. तपासात उघड झालं आहे की हे ओंडके तराफ्याच्या सहाय्याने वांद्री धरणातून सुलशेत गावात आणले गेले होते. स्थानिकांचा आरोप आहे की लाखो रुपये पगार घेणारे वनपरिक्षेत्र अधिकारी ऋषिकेश वाघमारे मुख्यालयात राहतच नाही. त्यामुळे तस्करांना मोकळं रान मिळते. मोठी यंत्रणा असूनही तस्करी रोखण्यात वनविभाग अपयशी ठरत असल्याचं स्पष्ट होते आणि हे वारंवार घडते, हे मात्र दुर्दैव आहे. याच मुद्द्यावर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आमदार विलास तरे यांनी थेट जिल्ह्याचे पालकमंत्री आणि वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे कारवाईची मागणी केली होती. तरे यांनी जंगलात मोठ्या प्रमाणात तस्करीसह अवैध अतिक्रमण सुरू असल्याचंही स्पष्ट केलं आणि हे सर्व वनविभागाच्या निष्क्रियतेमुळेच घडत असल्याचा आरोप केला. वारंवार घडणाऱ्या या तस्करी आणि अतिक्रमणाच्या घटनांवर आता ठोस पावलं कधी उचलली जाणार, हा प्रश्न नागरिक विचारत आहेत.